नमस्कार शेतकरी मित्रांनो, एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये अतिशय मुसळधार, अतिशय जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये तर अतिवृष्टीची सुद्धा संभावना आहे. तुमच्या जिल्ह्यात हवामानाची नेमकी काय परिस्थिती राहते याचा अंदाज घेण्यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला आतापर्यंत जरी सबस्क्राईब केलं नसेल तरी संधी गेली नाही, पुन्हा सबस्क्राईब करून घ्या, कारण या चॅनलवर संपूर्ण छत्तीस जिल्ह्यांचा व्यवस्थित हवामान अंदाज दररोज दिला जातो. त्यासाठी पुन्हा एकदा चॅनलला सबस्क्राईब करा ही माझी विनंती. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम रायगड जिल्ह्यामध्ये एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दिवसभर ढगाळ वातावरण राहणार असून सकाळी व संध्याकाळी तर मध्यांतात दुपारी पावसाचा आसार अधिक जोरदार पावसाचे इन्स्टंट नाही, परंतु सतत पावसाच्या शृंखलेची शक्यता. दिवसभर अधूनमधून हलक्या स्वरूपाचा पाऊस येण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाऱ्याचे झोंबे येऊ शकतात. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दिवसभर ढग आणि सलग अंशतः पावसाचे स्वरूप, सकाळी व दुपारी अनेक वेळा पावसाची म्हणजे शॉवर्स रेन नोंद, दुपारीच्या वेळी काही वेळा मध्यम स्वरूपाचा देखील पाऊस. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अत्यंत ढगाळ, सकाळी ते दुपारपर्यंत मध्यम ते जोरदार पावसाचे काही सत्र असतील. दुपारनंतरही अनेक वेळा पावसाच्या सत्रांची शक्यता आहे. पावसाचा कालावधी सकाळी चार ते अकरा मध्ये सतत पाऊस, दुपारी एक ते चार मध्ये जोरदार पाऊस येऊ शकतो. संध्याकाळी पुन्हा पावसाची शक्यता आहे. पालघर जिल्ह्यामध्ये सकाळपासून दुपारपर्यंत सतत ढगाळ वातावरण, सकाळी शॉवर्स पावसाची आठवण आणि दुपारी जोरदार पाऊस येण्याची शक्यता. संध्याकाळी स्पष्टतेत फरक, काही वेळा ढग, काही वेळा पाऊस. ठाणे जिल्ह्यामध्ये संपूर्ण दिवसात अनेक वेळा शॉवर्स व पावसाची नोंद. संध्याकाळी देखील पावसाची शक्यता कायम. सकाळी शॉवर्स, दुपारी ढगाळ वातावरण, संध्याकाळी पुन्हा पावसाचे स्वरूप. मुंबई जिल्ह्यामध्ये सकाळपासून सुरुवात करून संध्याकाळपर्यंत अनेकदा शॉवर्स पावसाची नोंद. दुपारपर्यंत ढगाळ वातावरण, दुपारी आणि संध्याकाळी मध्यम पाऊस, रात्री पुन्हा पावसाची शक्यता, रात्री दहा वाजायच्या सुमारास. धुळे जिल्ह्यामध्ये दिवसात एकूण मध्यम ते जोरदार पाऊस, एकूण दहा ते पंधरा एम एम किंवा स्थानिकपणे जास्त पडण्याची शक्यता. दुपारच्या संध्याकाळच्या तासात सत्र जास्त शक्यता आहे. वारा दहा ते पंचवीस किलोमीटर प्रति हवर्स वेगाने वाहण्याची शक्यता. नंदुरबार जिल्ह्यामध्ये उच्च आर्द्रतेसह शॉवर्स, थंडावा हे स्थानिक ठिकाणी मुसळधार आयसोलेटेड हेवी रेन होण्याची शक्यता. जळगाव जिल्ह्यामध्ये एकोणतीस ऑगस्टला ढगाळ वातावरण आणि क्रमिक पावसाच्या सत्रांची शक्यता. हवामानात तडकाफडकी बदल व ढगाळता दिसेल. ठिकठिकाणी विजांसह ढग संपुट पाऊस होण्याची शक्यता. पावसाचे प्रमाण व स्वरूप शॉवर्स मध्यम जोरदार पावसाचा प्रयत्न. नाशिक जिल्ह्यामध्ये एकोणतीस ऑगस्ट रोजी नाशिक जिल्ह्यात एकांकिक विजासह ढगाळ हवामान राहण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी आयसोलेटेड थंडरस्टॉर्म विजासहित तुफानी पाऊस दिसू शकतो. वारा अठरा किलोमीटर प्रति हवर्स वेगाने. छत्रपती संभाजीनगर थेट अंदाज उपलब्ध नाही, परंतु आसपासच्या परिसरानुसार अंदाज लावू लावता येऊ शकतो. थोडेसे तुफानी पाऊस, ढगाळ वातावरण विजासह पावसाचे प्रमाण अंदाजे चौतीस मिमीपर्यंत, म्हणजेच काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. जालना जिल्ह्यामध्ये एकंदरीत सारांश एकोणतीस ऑगस्ट रोजी जालना जिल्ह्यात ढगाळ ते खंडित पाऊस, काही वेळा मध्यम जोरदार शॉवर्स, ठिकठिकाणी विजांसह वादळाच्या सत्राची शक्यता. I am D रिपोर्टनुसार विभागात सक्रिय पावसाची हालचाल आहे. बीड जिल्ह्यात एकोणतीस ऑगस्टला हलका ते मध्यम पाऊस सततपणे खंडित स्वरूपाचा दिसेल. काही वेळा मध्यम शॉवर्स, आयसोलेटेड हेवियर स्पेल्स येण्याची शक्यता. स्थानिक अंदाजानुसार सर्वसामान्य मान्सून हालचालींमुळे पाऊस चालू आहे. परभणी जिल्ह्यामध्ये एकोणतीस ऑगस्टला ढगाळ वातावरण व शॉवर्स, काही ठिकाणी विजासह शॉर्ट सत्रे अपेक्षित. टाइम अँड डेट मेट्रोप्रॉगचे विस्तारित तक्ता परभणीत एकोणतीस ऑगस्टला सतत पावसाचे चिन्ह दर्शवतात. या ठिकाणी पाच ते पंधरा एम एम पर्यंत पावसाची शक्यता. लातूर जिल्ह्यामध्ये एकोणतीस ऑगस्टला लातूर जिल्ह्यात सातत्यपूर्ण ढगाळ वातावरण आणि संध्याकाळी वादळी शॉवर्स, थंडर शॉवर्स अपेक्षित आहेत. शक्यता जास्त नव्वद टक्के आहे. अंदाजे पंचवीस ते पन्नास मिमीपर्यंत पाऊस होण्याची शक्यता, म्हणजे हद्दपार मुसळधार पावसाची शक्यता लातूर जिल्ह्यामध्ये आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये एकोणतीस ऑगस्ट रोजी नांदेडमध्ये ढगाळ वातावरण, दुपारी थंडावा आणि विजासहित काही ठिकाणी थंडत्वाने विजाचा कडकडाट हा अंदाज आहे. त्याबरोबर हलका ते मध्यम पावसाची अपेक्षा आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये थेट अंदाज अवघड असला तरी मासिक उष्मायनिक आकडेवारीनुसार एकोणतीस ऑगस्टला व्याप्त गटातील इतर जिल्ह्याप्रमाणे हवामान तुलनेने सुसंगत राहण्याची शक्यता आहे, म्हणजे सातत्यपूर्ण ढगाळता आणि शॉवरची शक्यता. धाराशिव जिल्ह्यामध्ये दिवसभर ढगाळ, सकाळी ढगाळता, दुपारनंतर पावसाच्या सत्रांमध्ये वाढ, संध्याकाळी विजांसह वादळी पाऊस होण्याची शक्यता. I am D alert, सकाळपर्यंत येलो वॉच, थंडरस्टॉर्म, लाईटनिंग प्रभावी स्थानिक सूचना पाळा. सोलापूर जिल्ह्यामध्ये ढगाळ, उशिरा सकाळी दुपारी पाऊस शॉवर, संध्याकाळी रात्री वादळी मेघगर्जनेची शक्यता. सकाळी दहाला पाऊस सुरू, दुपारी संध्याकाळी शॉवर, सात ते नऊ दरम्यान थंडरस्टॉर्मची नोंद. I am D alert, सकाळी येलो वॉच, थंडरस्टॉर्म, लाईटनिंग जारी. सांगली जिल्ह्यामध्ये सकाळी दहा ते अकराला शॉवर्स पाऊस, दुपारी एक ते तीनच्या दरम्यान पावसाचे पुनरावृत्ती सत्र सूचित. पुणे जिल्ह्यात I am डीने पुणे विभागाच्या पी डी एफमध्ये दिलेल्या एकोणतीस ऑगस्ट रोजी सामान्यतः ढगाळ आकाश, खूप हलका ते हलका पाऊस होण्याची शक्यता. पर्वतीय घाट भागात एखाद्या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. पावसाचे स्वरूप जिल्ह्यामध्ये पाऊस हलका राहील, परंतु घाट भागात गड रस्त्यात आसपास अतिस्थानिक जोरदार पाऊस येऊ शकतो. सातारा जिल्ह्यात मेटिओप्रॉकच्या मासिक अंदाजानुसार एकोणतीस ऑगस्ट रोजी सातारा परिसराचे तापमान पंचवीस ते एकवीस डिग्री राहील. घाटीय भागात असल्यामुळे कमजोर पावसाची शक्यता आहे. ढगाळ वातावरण, कमी प्रमाणात पाऊस, शॉवर शक्यता, विशेषतः दुपारी आणि संध्याकाळी. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये टाइम अँड डेट डॉट कॉमद्वारे दिलेल्या चौदा दिवसाच्या अंदाजानुसार एकोणतीस ऑगस्टला कोल्हापूरमध्ये पासिंग शॉवर्स, ओव्हरकास्ट वातावरण असेल. दुपारी संध्याकाळी पावसाची शक्यता चार पॉईंट नऊ नऊ मिमी पर्यंत आहे. वाशिम जिल्ह्यात एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वाशिम जिल्ह्यात ढगाळ वातावरण व ठिकठिकाणी शॉवर्स, थंडावा, स्कॅटर्ड शॉवर्स अपेक्षित आहे. तापमान मध्यम ठेवून आर्द्रता जास्त राहील.
काही ठिकाणी हलके ते मध्यम शॉवर, स्थानिक पद्धतीने पाऊस स्कॅटरेटेड अपेक्षित. दिवसभरात एकूण पाऊस कमी ते मध्यम प्रमाण. अकोला जिल्ह्यात I am D Nagpur विभागाच्या जिल्हा पृष्ठ भागानुसार अकोला जिल्ह्यात I am D Nagpur विभागाच्या जिल्हा पृष्ठानुसार एकोणतीस ऑगस्ट रोजी अकोला आणि आसपासच्या भागात थंडावासहित तुफानी वादळ, थंडरस्टॉर्म विथ लाईटनिंग स्थानिक ठिकाणी येण्याची शक्यता दर्शवली आहे. म्हणजेच हलका ते मध्यम पाऊस, काही ठिकाणी विजासहित थंडावा, तुफानची स्थानिक शक्यता चेतावणी आहे. तीस ते चाळीस किलोमीटर प्रति हवस वेगाने वारे वाहू शकतात. बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकोणतीस ऑगस्टला ढगाळतेचे प्रभुत्व, काही ठिकाणी शॉवर्स अपेक्षित. जुन्या मासिक दैनिक अंदाजानुसार काही ठिकाणी हलका पाऊस नोंदवला आहे. सामान्यतः स्कॅटरेटेड शॉवर्स, पासिंग शॉवर्स, स्थानिकपणे काही सॉफ्टवर थोडे अधिक पाऊस शक्य. अमरावती जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण, विशेषतः सकाळपासून पावसाला सुरुवात होऊ शकते. सकाळी नऊ ते दहा दरम्यान पाऊस, सकाळी नऊ नंतर तापमान सुमारे सव्वीस ते सत्तावीस डिग्री. पुनरावृत्ती शॉवर्स दुपारी एक ते दोन वाजाच्या दरम्यान. यवतमाळ जिल्ह्यामध्ये दिवसाच्या सुरुवातीपासून पावसाचे सतत सत्र सुरू. सकाळी सात ते नऊ दरम्यान पाऊस आणि शॉवर्स, तापमान पंचवीस ते सव्वीस डिग्री. दुपारपासूनही पुन्हा पाऊस, दुपारी एकच्या दोन दरम्यान तापमान तीस डिग्री आणि आसपास अपडेट. संध्याकाळी वा व रात्री थंडरस्टॉर्म होण्याची शक्यता. Yellow watch for thunderstorm lightning. Wardha जिल्ह्यामध्ये सकाळपासून शॉवर्स पाऊस दिसून येतो. रात्री तीन ते चार ए एम म्हणजेच पहाटेच्या वेळेस शॉवर्स, सात ते आठ दरम्यान देखील शॉवर्स, दुपारी एकतीस ते बत्तीस डिग्री तापमानात. संध्याकाळी पुन्हा शॉवर्स आठ ते दहा पी एमच्या दरम्यान. नागपूर जिल्ह्यामध्ये एकोणतीस ऑगस्ट रोजी नागपूर आणि आसपासच्या भागात ढगाळ वातावरण व ठिकठिकाणी विजासहित ॲक्टिव्ह थंडाव, आयसोलेटेड थंडरस्टॉर्म आणि काही ठिकाणी भारी हेवी पाऊस स्थानिक सत्र येण्याची शक्यता मोठी आहे. I am D नागपूरच्या आंतरप्रदेशीय आर डब्ल्यू एफ सूचनेनुसार विदर्भ भागात अशा प्रकारचे सत्र व्हेरी लाईकली असल्याचे उल्लेख आहे. सकाळी हलके शॉवर सुरू होऊन दुपारी संध्याकाळी पुनरावृत्ती शॉवर्स, थंडावा, काही ठिकाणी मध्यम ते तात्पुरता जोरदार पाऊस येण्याची शक्यता. कमी कालावधीसाठी जोरदार पाऊस येऊ शकतो. वारे तीस ते चाळीस किलोमीटर प्रति हवर्स वेगाने वाहण्याची शक्यता. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एकोणतीस ऑगस्टला ढगाळ वातावरण, आवर्ती शॉवर्स आणि थंडावा, थंडरस्टॉर्म होण्याची शक्यता. सकाळ ते दुपारी शॉवर, दुपारी संध्याकाळी विजासहित तडकाफडकी शॉवर्स येण्याची शक्यता. काही ठिकाणी सलग पावसाची मुहूर्तही दिसेल. भंडारा जिल्ह्यामध्ये सकाळी दुपारी हलके ते मध्यम शॉवर, दुपारी ते संध्याकाळी पुनरावृत्तीने पावसाची शक्यता. काही स्थानिक ठिकाणी विजासहित शॉवर दिसू शकतात. गोंदिया जिल्ह्यामध्ये फ्यू थंडरस्टॉर्म आणि ओव्हरकास्ट, ढगाळ वातावरण जाणवेल. तापमान अंदाजे एकतीस डिग्री सेल्सिअस. या ठिकाणी गोंदिया जिल्ह्यात कुठल्याही स्वरूपाचा पावसाची अपेक्षा नाही. गडचिरोली जिल्ह्यामध्ये सकाळी शॉवर्स, दुपारी सतत पावसाची शक्यता. I am डीने हेवी रेनफॉलचा इशारा दिला आहे. सावध व्हा. धन्यवाद.